महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दारू पीत बसले असताना झालेल्या वादातून दोघांनी तरुणाच्या डोक्यात सिमेंट ब्लॉक मारून त्याचा खून केलाय. कोंढवा पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. बारिश उर्फ बाऱ्याखुडे आणि आकाश मानकर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मल्लेश कोळी असं खून झालेल्याचं नाव आहे. याबाबत पोलीस हवालदार रणजित शिंदे यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना कोंढव्यातील भैरवनाथ मंदिरासमोरील दशक्रिया विधीधाम येथे सोमवारी दुपारी 3:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मल्लेश कोळी आणि दोन्ही आरोपी हे एकमेकांचे मित्र आहेत. तिघेही काहीही कामधंदा करत नाहीत. कोंढव्यातील भैरवनाथ मंदिरासमोरील दशक्रिया विधीधाम येथे सोमवारी दुपारी ते दारू पीत बसले होते. त्यावेळी त्यांच्यात वाद झाला, तेव्हा दोघांनी मल्लेश कोळी याच्यावर लाकडी दांडक्याने आणि सिमेंटच्या ब्लॉकनं तोंडावर, डोक्यामध्ये मारहाण करून गंभीर जखमी केलंय. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. ही माहिती मिळताच कोंढवा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी अंमलदार घटनास्थळी पोहोचले. त्यांनी परिसरात चौकशी केल्यावर मल्लेश कोळी याची ओळख पटली. त्याच्याबरोबर दोघे जण दारू पीत बसले असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी बारिश खुडे आणि आकाश मानकर यांना पकडून अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गावडे तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.